गेले दोन तीन दिवस मुसळधार पावसाच्या आवाजाने जाग्या होणाऱ्या राजधानी MUMBAI त आज पावसाने थोडी उसंत घेतली. MUMBAI त सध्या परिस्थिती सामान्य आहे. लोकलच्या तिन्ही लाईन्सवरची सेवा सुरळीत सुरू आहे. नवी MUMBAI त गेल्या सहा दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नवी MUMBAIला पाणीपुरवठा करणारं मोरबे धरण शंभर टक्के भरलं असून एक हजार एकशे तेवीस क्युसेक पाण्याचा विसर्ग धावरी नदीत होतोय. त्यामुळे नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन प्रशासनानं केलंय. पालघरमध्ये आजही मुसळधार पाऊस सुरू आहे. नालासोपारा, वसई आणि विरारमध्ये सखल भागात पाणी साचलंय. नाशिकमध्ये गेले काही दिवस गायब असलेला पाऊस काल रात्रीपासून पुन्हा सुरू झाल्यामुळं गंगापूर धरणातून दीड हजार क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. साताऱ्यात कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस वाढल्यामुळे कोयना नदीपात्रात पंच्याण्णव हजार क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग सोडण्यात येतोय. धाराशिवमध्येही आज सकाळपासून पुन्हा रिमझिम पाऊस पडतोय. जालना जिल्ह्याच्या बहुतांश भागातही आज पहाटेपासून पाऊस आहे. रत्नागिरी जिल्ह्याला गेले काही दिवस झोडपून काढल्यानंतर आज पावसाचा जोर ओसरला, त्यामुळे सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातही पावसानं आज विश्रांती घेतली, मात्र समुद्र खवळलेला असून ताशी पंचेचाळीस ते पंचावन्न किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे किनाऱ्यांवरच्या सगळ्या बंदरांवर धोक्याचा इशारा देणारा तीन नंबरचा बावटा लावलाय. परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या पुरात वाहून गेलेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला, तर दुसऱ्या व्यक्तीचा शोध सुरू आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या भामरागड इथं पुरात वाहून गेल्यानं एकाचा मृत्यू झालाय. पावसामुळे इथले अनेक रस्तेही बंद आहेत. राज्य शासनाच्या आकडेवारीनुसार पावसाशी संबंधित घटनांमुळे राज्यात गेल्या चोवीस तासात दहा जणांचा मृत्यू झालाय. हवामान विभागानं आज गोव्यासह कोकण आणि मध्य MAHARASHTRAला अतिमुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिलाय.